मनुष्याच्या जीवनात सर्वात मोठं आव्हान म्हणजे मनाची अस्थिरता. सतत येणारे विचार, ताणतणाव आणि बेचैनी यामुळे आपण शांत राहू शकतच नाही. अशा वेळी नामस्मरण ही साधना जणू एक उपायच बनते. वैज्ञानिक दृष्टिकोनातून जेव्हा आपण नामाचा सतत जाप करतो तेव्हा मेंदूतील अल्फा वेव्ज सक्रिय होतात, ज्यामुळे मनात स्थैर्य आणि शांतता निर्माण होते. गुळगुळीत शब्दांची पुनरावृत्ती केल्याने मेंदूत न्यूरल पाथवे मजबूत होतात. यामुळे एकाग्रता वाढते, तणावाची पातळी कमी होते. संशोधनातून दिसून आलंय की सतत मंत्रोच्चार किंवा नामजप करणाऱ्या व्यक्तींचा रक्तदाब नियंत्रित राहतो, झोपेची गुणवत्ता सुधारते, मानसिक ताणतणाव कमी होतो. आध्यात्मिक बाजूने पाहिलं तर नाम म्हणजे फक्त शब्द नाही, तर ते आहे दैवी स्पंदन. परमेश्वराच्या नामात एक सूक्ष्म ऊर्जा असते. जेव्हा आपण ते वारंवार उच्चारतो तेव्हा आपल्या त्या ऊर्जेशी जोड निर्माण होते. हळूहळू मनातील वाईट प्रवृत्ती कमी होतात, भक्तिभाव जागृत होतो. नामस्मरणाचा अजून एक महत्त्वाचा फायदा म्हणजे मनशुद्धी. मनातील नकारात्मक विचार, ईर्ष्या, राग हे हळूहळू निवळतात. त्याऐवजी प्रेम, सहानुभूती, करुणा वाढते. या अवस्थेत माणूस केवळ स्वतःसाठी नव्हे तर इतरांसाठी सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. दररोज काही मिनिटं नामस्मरणाची सवय लावली तर शरीर आणि मन दोन्ही हलके होतील. संकटं कितीही मोठी असली तरी माणूस आतून मजबूत राहतो. त्यामुळेच नामस्मरणाला सर्वात सोपी पण प्रभावी साधना असं म्हटलं जातं.